नमस्कार, Damayanti's Kitchen या आपल्या रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकदम पौष्टिक, झटपट होणारी आणि प्रोटीनने भरपूर अशी रेसिपी पाहणार आहोत. ती आहे चिकन उकडची. याला आपण अळणी चिकन किंवा पिवळा रस्सा असं देखील म्हणतो. तर चला तर हे चिकन उकड किंवा चिकन अळणी कसं बनवायचं हे पाहणार आहोत. हे चिकन उकड तुम्ही मुलांसाठी आवर्जून करा. याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन असल्यामुळे ते त्यांच्यासाठी चांगलं असतं. तर आज ही रेसिपी आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. 1 किलो प्रमाणामध्ये हे बनवायचे. तर त्यासाठी इथे मी 1 टेबलस्पून तेल या कुकरमध्ये घातलं आहे. आज आपण हे एकदम कमी तेल वापरून कसं बनवायचं हे पाहतोय. तर याच्यामध्ये आपल्याला काही खडे मसाले घालायचे, ते याचे डिटेल्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तर याच्यामध्ये मी 3-4 लवंग, मिरे, हिरवी विलायची आणि 3-4 तेजपत्ता असे खडे मसाले घातले. तेलामध्ये चांगले तळून घ्यायचे. नंतर 2 मोठे कांदे एकदम बारीक चिरून आपल्याला याच्यामध्ये घालायचे आणि कांदा चांगला मऊ होईपर्यंत आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. तर तेल तुम्हाला एकदम कमी प्रमाणामध्ये वापरायचं असेल तर वापरू शकता. तेलाऐवजी जर तुम्ही मुलांसाठी बनवत असाल तर 1 चमचा तूप घातलं तरीही चालेल. तर आता आपला कांदा एकदम मऊ असा परतलेला आहे, फार ब्राऊन करायचा नाही, फक्त सॉफ्ट करायचा आहे. तर आता याच्यामध्ये 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट टाकायची आणि ही देखील आपल्याला मीडियम टू हाय हीटवर याचा वास जाईपर्यंत परतून घ्यायचे. तर अद्रक लसूण पेस्ट आणि कांदा आपला एकदम सॉफ्ट मऊ असा छान झालेला आहे. तर आता आपल्याला याच्यामध्ये चिकन घालायचं. तर त्यासाठी आपल्याला इथे मी 1 किलो गावरान चिकन घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे गावरान चिकन भेटत नसेल तर तुम्ही बॉयलर चिकन देखील वापरू शकता. हे पाण्याने स्वच्छ धुवून एखाद्या चाळणीमध्ये निथळत ठेवायचं. तर नंतर आपल्याला या कुकरमध्ये गॅसची फ्लेम लो ठेवून याच्यामध्ये 1.5 चमचा हळद घालायची. इथे मी हळद जास्त घातलेली आहे. हळद आरोग्यासाठी चांगली असते आणि याच्यामुळे अळणी रस्सा आणखीन जास्त टेस्टी होतो. तर आता जे चिकन आपण स्वच्छ धुवून चाळणीत नितळत ठेवलं होतं ते सर्व या कुकरमध्ये याचे पीसेस घालायचेत. नंतर आपल्याला हे हळद आणि कांद्यामध्ये व्यवस्थित एखाद मिनटं लो फ्लेमवर चांगलं परतून घ्यायचं आहे. त्याआधी आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालू. यासाठी मी याच्यामध्ये 2 चमचे पोहे खाण्याचे मीठ घातलेलं आहे. तर चिकन शिजवताना याच्यामध्ये व्यवस्थित प्रमाणामध्ये मीठ घालायचं, म्हणजे मीठ जे आहे ते चिकनमध्ये आतपर्यंत मुरतं आणि मग चिकन चवीला छान होतं. तर मीठ जे आहे ते आपल्याला साधारणतः 2 चमचे 1 किलोसाठी लागेल. तुम्ही याच्यामध्ये नंतर देखील टेस्ट करून जर मुलांना कमी लागत असेल तर 1.5 चमचा घातला तरी चालेल. तर आता हे सर्व व्यवस्थित असं 1-1.5 मिनटं परतून घ्यायचे. गॅसची फ्लेम लोमध्ये आहे. 3-4 हिरव्या मिरच्या टाकायच्या. या मी अख्ख्या याची कट न करता घातलेल्या आहेत. याने चिकन उकडलं एक छान टेस्ट येते, एखाद्या वेळेस टाकून पहा. नंतर याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आणि सर्व एकदा परत एकदा आपल्याला अर्धा मिनटं लो फ्लेमवर परतवायचं आहे. तर चिकन कधी पण कुकरमध्ये शिजवताना लगेच याला पाणी घालून झाकण लावून ठेवायचं नाही, कारण जेवढं तुम्ही चिकनला मीठ आणि हळदमध्ये शिजवता आणि तेवढं त्याला स्वतःचं पाणी सुटतं आणि त्याच्यामुळे चिकन उकडलं एक छान असं टेस्ट येते. तर नंतर आपल्याला आता याच्यावर एक असं खोलगट ताट किंवा झाकण ठेवायचे आणि त्याच्यामध्ये 1.5 ग्लास पाणी टाकायचे. गॅसची फ्लेम मीडियम टू लोमध्ये ठेवायची आणि याला एक 5 ते 6 मिनटं हे पाणी वरचं उकळेपर्यंत किंवा याला चांगले वाफ येईपर्यंत कुकरवर असं झाकून ठेवायचं आहे. याने काय होतं, वर आपण या ताटामध्ये पाणी टाकल्यानंतर खाली जे चिकन आहे त्याला स्वतःचं असं छान पाणी सुटतं आणि त्याने जी ही चिकन उकड ती अगदी चविष्ट बनते. जर तुम्हाला वेळ असेल तर असं करा, नसेल तर डायरेक्ट गरम पाणी करून तुम्ही चिकनमध्ये टाकलं तरी चालेल. पण जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही या पद्धतीने झाकण ठेवून ते पाणी थोडंसं गरम होऊ द्या वाफेवर आणि नंतर ते याच्यामध्ये घाला. आता पहा, हे जे चिकन आहे त्याला स्वतःचं छान असं पाणी सुटलेलं आहे आणि हे पहा असं, तर हे खाली लागत नाही. वर ताटामध्ये आपल्याला पाणी टाकल्यानंतर चिकन खाली लागत नाही. गॅसची फ्लेम हाय न ठेवता मीडियम टू लोमध्ये ठेवा आणि चांगलं 5 ते 6 मिनटं याला होऊ द्या. तर नंतर आता जे आपण वरती ताटामध्ये गरम पाणी केले तेच याच्यामध्ये घालायचं. नंतर याच्यामध्ये आपल्याला 1-1.5 चमचा धने पावडर घालायची आहे. धने पावडर तुम्ही आधी देखील घालू शकता, पण धने पावडर नंतर अशी आपण पाणी घातल्यानंतर याला एक छान असा फ्लेवर राहतो आणि धने पावडरचा वास आणि त्याची जी टेस्ट असते ती याच्यामध्ये एकदम छान अशी येते. तर आता आपल्याला जेवढं आवश्यक आहे चिकन शिजण्यासाठी तेवढं पाणी घालायचं आहे. सुरुवातीला मी 1.5 ग्लास आणि नंतर 1 ग्लास असं मी एकूण 2.5 ते 3 ग्लास याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. तर या पद्धतीने आपल्याला जेवढं चिकन याच्यामध्ये व्यवस्थित डीप होईल एवढं पाणी घालायचं आहे. जर तुम्हाला उकड कमी प्रमाणामध्ये बनवायची असेल किंवा भाजी बनवायची असेल त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी घाला. याच्यामध्ये मी 3 ग्लास एवढं पाणी गरम करून घातले. तर आता कुकरचं झाकण लावायचं आणि मीडियम टू हाय हीटवर याच्या 2 ते 3 शिट्ट्या करायच्या. 2 शिट्ट्यामध्ये चिकन शिजतं. तर इथे मी 3 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि याची पूर्ण वाफ जी आहे ती पूर्ण जाईपर्यंत कुकर बंदच ठेवायचं, वाफ लगेच सोडून द्यायची नाही, म्हणजे एकदम छान असं हे चिकन बनवून तयार होतं. तर पहा, 3 शिट्ट्या घेऊन मी कुकरची पूर्ण थंड होईपर्यंत बाजूला ठेवलं होतं. याची वाफ गेलेली आहे. झाकण काढून पाहिल्यानंतर पहा, चिकन अगदी व्यवस्थित असं शिजलेलं आहे. जर तुमचं 3 शिट्ट्यांमध्ये देखील नाही शिजलं तर एखादी शिट्टी जास्त करा, पण कुकरची जी वाफ आहे ती सोडून द्यायची नाही. ते पूर्ण थंड झाल्यानंतर आपल्याला झाकण खोलायचं. तर पहा, चिकन आपलं जे आहे ते अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे. चिकन शिजल्यानंतर ते जे चिकनची बोन असतात त्याला ते सोडून देतं. तुम्ही चमच्याने देखील चेक करू शकता. या पद्धतीने हे चिकन उकड नक्की करून पहा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.